नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वपूर्ण अशी अपडेट. दिनांक 10/12/2024 रोजी या योजनेसंदर्भाचं नवीन परिपत्रक काढून या योजनेबाबतची माहिती देण्यात आलेली आहे. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता की बाल विकास प्रकल्प अधिकारी, एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प सर्व जिल्हा पुणे याबाबतची महत्त्वपूर्ण अशी एक अपडेट पुणे जिल्ह्याने काढलेली आहे. तर इथं पाहू शकता की विषयामध्ये लिहिण्यात आलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत उपरोक्त विषयान्वये आपणास कळवण्यात येते की या कार्यालयाच्या असे निदर्शनास आले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत समाज माध्यमाकडून रील्स व्हिडिओद्वारे वेगळी माहिती प्रसारित करण्यात येत आहेत. यामुळे लाभार्थी महिला तसेच जनतेच्या मनात गैरसमज निर्माण होत असून याबाबत वेगवेगळ्या स्तरावर या कार्यालयाकडे विचारणा होत आहे. या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अटी व शर्तीमध्ये तसेच योजनेमध्ये सद्यस्थितीमधील कार्यपद्धतीमध्ये कोणताही बदल झालेला नाही. योजनेमध्ये कोणताही बदल असल्यास प्रशासनाकडून आपणास कळवण्यात येईल. सादर योजनेसंदर्भात चुकीच्या बातम्या लाभार्थी व जनतेच्या मनात कोणताही गैरसमज निर्माण होऊ नये याकरिता आपण आपल्या स्तरावरून तसेच अंगणवाडी सेविकामार्फत या योजनेची सद्यस्थिती लाभार्थी व जनतेच्या निदर्शनास आणून द्यावी. जिल्हा कार्यक्रम अधिकारी, महिला व बाल विकास, पुणे जिल्हा परिषद, पुणे. या प्रकारचे या योजनेसंदर्भातची एक महत्त्वपूर्ण अशी प्रेस नोट काढण्यात आली आहे आणि सांगण्यात आलेलं आहे की या योजनेबाबत कोणतीही सध्या काही समजा हे करून अशा प्रकारचे एक प्रेस नोट काढून ही प्रेस नोट दिनांक 10/12/2024ला अशा प्रकारचे एक प्रेस नोट काढून या योजनेबाबत एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट देण्यात आलेली आहे की या योजनेबाबत कोणत्याही अटी शर्ती कोणताही बदल करण्यात आलेला नसून ही योजना पहिल्याशी होती तसेच सध्या प्रकारे सुरू आहे. या योजनेअंतर्गत जर कोणता बदल झाला तर प्रशासन आपल्याला कळवणार आहे. याबाबतची महत्त्वपूर्ण अशी एक प्रेस नोट काढण्यात आलेली आहे. ही माहिती इतर महिलांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तसेच ही माहिती अतिशय महत्त्वपूर्ण अशी ही माहिती होती. ही माहिती इतर महिलांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तसेच या योजनेसंदर्भाच्या आणि सरकारी योजनेसंदर्भाच्या महत्त्वपूर्ण अपडेट, सरकारी योजनेचे माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.